नमस्कार सर्व प्रशिक्षणार्थ्यांना, अतिशय गोड, अतिशय महत्वाची, अतिशय आनंद देणारी अशी बातमी घेऊन आलेलो आहोत. प्रशिक्षणार्थ्यांचं जे आतापर्यंत रखडलेलं मानधन होतं, जे प्रशिक्षणार्थ्यांची जॉईनिंग होती, त्या संदर्भात महत्वाची आनंदाची बातमी तुमच्या सोबत घेऊन आलेलो आहोत. तुकाराम बाबा ज्यासाठी झटत होते, सगळे प्रशिक्षणार्थी ज्याची वाट पाहून होते की कशा प्रकारे प्रशिक्षणार्थ्यांचं लवकरात लवकर मानधन जमा होईल, प्रशिक्षणार्थ्यांची रिजॉइनिंग होईल, तर या संदर्भातच महत्वाची आणि आनंदाची बातमी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहोत. प्रशिक्षणार्थ्यांचं जे प्रशिक्षणार्थी आतापर्यंत म्हणत होते की आमचं मानधन कधी जमा होणार, आमचं मानधन जमा झालेलं नाहीये, आमचं मानधन जमा होतं का नाही, अशा बऱ्याचशा प्रशिक्षणार्थ्यांमार्फत कमेंटमध्ये उत्तर येत होते. प्रशिक्षणार्थी ग्रुपवर सुद्धा चर्चा करत होते. सगळीकडे एकच चर्चा होती की लाडक्या बहिणीला तर हप्ता बरोबर वेळेत भेटत आहेत, पण प्रशिक्षणार्थ्यांचं काय, प्रशिक्षणार्थ्यांना त्यांचं मानधन कधी भेटेल? बरेचसे प्रशिक्षणार्थी कमेंट सुद्धा करत होते व्हिडिओला प्रशिक्षणार्थी की पेमेंट कधी होणार. तर मानधन जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आज 1 वाजेपासून मानधन जमा व्हायला वेगवेगळ्या जिल्ह्यातील जे प्रशिक्षणार्थी आहे वेगवेगळ्या आस्थापनेमध्ये, तर त्यांचं मानधन जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याचशा प्रशिक्षणार्थ्यांना 2 महिन्याचं मानधन जमा झालेलं आहे. ज्यांचे 2 महिन्याचे मानधन जमा होण्याचे राहिलेले होते, अशा प्रशिक्षणार्थ्यांना डायरेक्ट 2 महिन्याचं मानधन जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आज 1 वाजेपासून मानधन पडायला सुरुवात झालेली आहे. आता तुमचा कोणता विभाग आहे, तुमचा कोणता जिल्हा आहे, त्या विभागानुसार जिल्ह्यानुसार तुमचं येत्या 7 ते 8 दिवसात, एवढे दिवस लागणार नाही पण मी जास्तीत जास्त सांगतो, येत्या 7 ते 8 दिवसात सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचं विभागीय विभागानुसार तुमच्या आस्थापनेनुसार तुमचं मानधन जमा होणार आहे. त्यामुळं मी पहिल्यापासूनही सांगत होतो प्रशिक्षणार्थ्यांना की मानधन जमा होण्यासाठी तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमचं मानधन कुठेही जाणार नाही, शासनाला तुमचं मानधन जमा करावंच लागेल. जर तुम्ही काम करताय, जर तुम्ही तुमचा अहवाल दर महिन्याला वेळेत जमा करताय, तर सरकारला तुमचं मानधन जमा करावंच लागणार आहे. त्यामुळं प्रशिक्षणार्थ्यांना सांगणं होतं आणि अजूनही सांगणं राहील, वेळ लेट होईल पण थेट होईल. प्रशिक्षणार्थ्यांना थोडा वेळ काढा, वेळ तुमचीच येणार आहे, दिवस तुमचेच येणार आहे. तुकाराम बाबा तुमच्यासाठी झटत होते, ते सांगलीमध्ये त्यांनी बीडीओ साहेबाला भेटून लेटर पत्र काढलेलं आहे आणि प्रशिक्षणार्थ्यांना नियुक्ती सुद्धा भेटत आहेत. बीडीओ साहेबाकडून लेटरवर स्टॅम्प, तुमचं नवीन जे जॉईनिंग पत्र आहे ते तयार होऊन बीडीओचं सिग्नेचर शिक्का मारून आणि तुम्हाला लवकरच वाटप सुद्धा केल्या जाणार आहे. जर तुमच्या तालुक्यामध्ये प्रशिक्षणार्थ्यांना सांगत नसतील तर तुम्ही तुमच्या तालुक्याला विभागाला जाऊन भेट द्या, कारण आता त्यांना 100% जॉईनिंग देणार आहेत. जेवढे काही प्रशिक्षणार्थी आहेत सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना जॉईनिंग कंपल्सरी केलेले आहेत. फक्त तुम्हाला तुमचं आधार व्हेरिफिकेशन करणं महत्वाचं आहे, कारण जर तुम्हाला इथून 5 महिन्याचं जर मानधन तुमचं जॉईनिंग लागत असेल तर 100% आधार व्हेरिफिकेशन करणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये जे त्यांनी सांगितलेले व्हॅलिड डॉक्युमेंट आहेत तेच तुम्हाला अपलोड करायचे. जर तुम्ही ते अपलोड व्यवस्थित केले नसेल तर तुमचं जॉईनिंग होण्यासाठी प्रॉब्लेम येऊ शकतं, तुमच्या मानधनाला पुढे प्रॉब्लेम येऊ शकतात. त्यामुळे जर अजूनही तुमचं जर आधार व्हेरिफिकेशन जर काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन काही चुकीचे डॉक्युमेंट ऍड केले असेल तर लवकरात लवकर तुमचे योग्य डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड करून घ्या. अजूनही तुमच्याकडे वेळ आहे, कारण प्रशिक्षणार्थ्यांना हे मागील जे त्यांचे काही 6 महिन्याचे जे मागील काही मानधन जमा करायचे राहिलेले होते ते मानधन सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना आता जमा होत आहेत. त्याच्यामुळं प्रशिक्षणार्थ्यांना मानधनाविषयी तुम्ही निसंकोच राहा, शासनाला तुमचं मानधन जमा करावंच लागणार आहे. आता असे लोक ज्यांना मानधन जमा झालेलं आहे, असं कोणत्या विभागाचं जमा झालेलं आहे त्यांनी नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही तुमच्या विभागाचं तुमचं मानधन जमा झालं का, नक्की सांगा. कारण सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना खूप आस लागलेली होती, भरपूर दिवसापासून मानधन जमा झालं नव्हतं. प्रशिक्षणार्थी निसंकोच काम करत होते, प्रशिक्षणार्थ्यांना हे सुद्धा कळत नव्हतं की आमचं मानधन जमा होणार आहे का. काहीला वाटत होतं ही योजना इथे संपली, आता शासन मानधनही देत नाही आणि तुमचं पुढील रिजॉइनिंगही होत नाही, फक्त आपण काम करतोय, रिजॉइनिंग होत नाही, काहीच नाही होत. पण असं होणार नाही. तुकाराम बाबा सतत तुमच्या पाठीशी झटत आहेत, लढत आहेत. शासनाला सुद्धा त्यानुसार पावलं उचलावा लागत आहेत. जेव्हा तुकाराम बाबा स्वतः मीडिया समोर येतात तेव्हा शासन सुद्धा त्याच्यावर काहीतरी पाऊल उचलतं आणि तसंच झालं. शासनाला सुद्धा लाडक्या बहिणीचे पैसे टाकले आणि लगेच लाडक्या भावाचे सुद्धा पैसे आज 1 वाजता येण्यास सुरुवात झालेली आहे. नक्कीच तुमचे सुद्धा लवकरात लवकर मानधन सुद्धा जमा होणार आहे. ज्यांचं ज्यांचं मानधन जमा झालं त्यांनी नक्की कमेंट करा, कारण बाकीच्या भावांना जे लाडके भाऊ लाडके बहीण जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण मध्ये जुडलेले आहेत त्यांना एक आधार भेटल, त्यांना एक काम करण्याची ऊर्जा भेटल. त्यामुळं ज्याही प्रशिक्षणार्थ्यांचं मानधन जमा झालेलं आहे अशा लोकांनी नक्की कमेंट करा आणि ज्यांचं राहिलेलं आहे त्यांनी लवकरात लवकर येत्या 7 दिवसाच्या आत तुमचं मानधन नक्की जमा होणार आहे. त्याच्यामुळं काळजी करू नका, तुम्ही व्यवस्थित चांगलं काम करा, तुमची रिजॉइनिंग करून घ्या आणि तुमच्या रिजॉइनिंग साठी त्यांनी जे जे डॉक्युमेंट सांगितलेले आहे ते डॉक्युमेंट रेडी ठेवा आणि जसंही ते एक डेट देतील त्या डेटला तुम्ही जाऊन तिथं तुमची परत एकदा नियुक्तीपत्र तुम्हाला पहिल्यासारखं देणार आहे, तुमचं परत एकदा रिजॉइनिंग होणार आहे. त्यामुळं नक्की सगळ्यांनी डॉक्युमेंट व्यवस्थित आधार व्हेरिफिकेशन करून घ्या, डॉक्युमेंट व्यवस्थित तयार ठेवा, नक्कीच तुमचं लवकरात लवकर जॉईनिंग सुद्धा होईल आणि येणारे जे 5 महिने आहेत त्याचा सुद्धा लाभ घ्या. नक्कीच तुकाराम बाबांनी एवढापर्यंत आणलेला आहे, इथून पुढे पण नक्कीच चांगला मार्ग निघल. सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांच्या दिशा शासनाला काहीतरी निर्णय घ्यावा लागेल, कारण प्रशिक्षणार्थ्यांची असं तारांबळ करून सोडता येणार नाही. त्यामुळे शासन सुद्धा नक्कीच प्रशिक्षणार्थ्यांच्या दिशेनं काहीतरी नक्कीच पावलं उचलेल, पण त्या आधी प्रशिक्षणार्थ्यांनी सगळ्यांनी घाबरून जायची गरज नाहीये, कारण तुमचं मानधन सुद्धा वेळेत जमा करणार आहे शासन आणि तुमचं जे आधार व्हेरिफिकेशन प्रोसेस आहे फक्त तुम्हाला ते कंप्लीट वेळेत करायचे आहे आणि व्यवस्थित करायचे आहे. तुमचा अहवाल जो तुम्ही जमा करता तो 1 ते 3 तारखेच्या जास्तीत जास्त 5 तारखेला तुम्हाला तुमचा अहवाल तुमच्या विभागाला जमा करायचा आहे, तुमच्या आस्थापनेला जमा करायचा आहे. इथून पुढं असं होणार नाही. इथून पुढं व्यवस्थित जर तुमची रिजॉइनिंग झाली त्यानंतर तुमचं जी आस्थापना आहे त्या आस्थापनेला तुम्हाला तुमचं हजेरी अहवाल व्यवस्थित त्या वेळेतच टायमात जमा करायचा आहे. आणि सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना विनंती आहे, कारण सगळ्यांनी जर अहवाल 1 ते 3 तारखेत जमा केला तर त्याच महिन्यात तुमचं मानधन जमा होणार आहे. त्यामुळे सगळ्या प्रशिक्षणार्थींनी काळजीपूर्वक तुमचं वेळेत अहवाल जमा करा, जेणेकरून तुमचं मानधन जमा होण्यास वेळ लागणार नाही. व्हिडिओ जास्तीत जास्त प्रशिक्षणार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि तुमच्या काही अजून काही अडचणी असेल तर कमेंट नक्की करा. चॅनलला अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.